नमस्कार. आरोग्यसेवेचा गाभा असणाऱ्या नर्सिंग क्षेत्राविषयी व या क्षेत्रात नव्याने प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे यासाठी आयोजित केलेल्या या विशेष कार्यक्रमात मी स्नेहल विंचू आपणा सर्वांचे स्वागत करते. नर्सिंग या क्षेत्रात कार्य करणाऱ्या व प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या दोन मान्यवर आपल्याला लाभले आहेत, त्यांची ओळख करून देते. तर ह्या आहेत सौ मेघना गोखले, यांना नर्सिंग क्षेत्रातील अठ्ठावीस वर्षाचा अनुभव आहे आणि या आहेत सौ स्मिता पेडणेकर, नर्सिंग या क्षेत्रातील त्यांना सतरा वर्षाचा अनुभव आहे. आपण यांच्याकडून आज आपण नर्सिंग क्षेत्र व त्यामधील प्रवेश प्रक्रिया याविषयी जाणून घेणार आहोत. तर स्मिता मॅडम, नर्सिंग ह्या क्षेत्राबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्यावी.
नमस्कार. नर्सिंग या क्षेत्राविषयी बोलायचं झालं तर खूपच आहे, परंतु मी थोडक्यातच सांगते की नर्सिंग म्हणजे काय आहे. नर्सिंग हा एक आरोग्यसेवा क्षेत्रातील व्यवसाय आहे, ज्यामध्ये व्यक्ती, कुटुंब व समुदायांच्या काळजीवर लक्ष केंद्रित केले जाते, जेणेकरून त्यांचे आरोग्य चांगले व जीवनाची गुणवत्ता चांग प्राप्त करू शकतील व आजारातून बरे होऊ शकतील. त्याचप्रमाणे एक उदाहरण द्यायचं झालं तर सन दोन हजार एकोणीस सन द दोन हजार वीस ते एकवीस या कालावधीमध्ये कोविडसारख्या महारोगाने ज्यावेळेला जगभरामध्ये थैमान घातला होता, त्यावेळेला नर्सिंग या क्षेत्राविषयी तर तुम्हाला कल्पना आलीच असेल. प्रत्येक नर्सने त्यांचं जे ब्रीद वाक्य आहे, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा, ह्या ब्रीद वाक्याला स्मरून प्रत्येकाने प्रत्येक नर्सने जगभरामध्ये आपलं कार्य त्या पद्धतीने झोकून दिलं होतं. यातूनच तुम्हाला कल्पना आली असेल की नर्सिंग हे क्षेत्र किती मोठे आहे किंवा या क्षेत्राचं महत्त्व काय आहे.
तर मेघना मॅडमनी अतिशय छान माहिती दिली. तर आपल्याला आता कळालेच असेल की नर्सिंग नर्सिंग क्षेत्रामध्ये कोणकोणत्या संधी आहेत. तर मी सौ स्मिता मॅडमना यांना विच विचारू इच्छिते की नर्सिंग क्षेत्रामध्ये अजून कोणकोणते कोर्सेस आहेत?
नर्सिंग या क्षेत्रामध्ये एकूण पाच प्रकारचे कोर्सेस आहेत. पहिला कोर्स आहे A N M, auxiliary nursing midwifery, हा दोन वर्ष कालावधीचा कोर्स आहे. तसेच दुसरा कोर्स आहे G N M, general nursing and midwifery, हा तीन वर्ष कालावधीचा कोर्स आहे. व बी एस सी नर्सिंग हा चार वर्ष कालावधीचा कोर्स आहे. त्यानंतर post basic B S C nursing हा दोन वर्ष कालावधीचा कोर्स आहे, परंतु हा कोर्स करण्यापूर्वी G N M, general nursing and midwifery हा तीन वर्षाचा कोर्स उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे एम एस सी नर्सिंग हा दोन वर्षाचा कोर्स आहे. याही कोर्सला post basic B S C nursing दोन वर्षाचा कोर्स पूर्ण करून व basic B S C nursing हा चार वर्षाचा कोर्स पूर्ण केल्यानंतरच एम एस सी नर्सिंग या कोर्ससाठी तुम्ही प्रवेश घेऊ शकता. अशा पद्धतीने एकूण पाच प्रकारचे कोर्सेस आपल्या नर्सिंग क्षेत्रामध्ये उपलब्ध आहेत.
तर आता आपल्याला सी ई टीबद्दल सर्व माहिती मिळालीच असेल, तर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. मी स्मिता मॅडमना विचारू इच्छिते की नर्सिंगमध्ये प्रवेशासाठीचे निकष काय आहेत?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारलात तुम्ही. आता मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे एकूण पाच कोर्सेसची मी माहिती दिली, पण प्रत्येक कोर्ससाठीच्या प्रवेशासाठीचे निकष हे वेगवेगळे आहेत. प्रथम आपण बघूया बी एस सी नर्सिंग कोर्सचे प्रवेशासाठीचे निकष. यामध्ये बारावी science, P C B, physics, chemistry आणि बायोलॉजी या तिन्ही शाखांमधून किमान पंचेचाळीस टक्के मार्क्स घेऊन उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती यांसाठी चाळीस टक्के मार्क्स व ओपनसाठी किमान पंचेचाळीस टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासन B S C C E T ही परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी चाळीस टक्के मार्क्स व ओपनसाठी किमान पन्नास टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर वयोमर्यादा, या कोर्सच्या प्रवेशासाठी वयोमर्यादा आहे सतरा वर्षांच्या वरती. त्यानंतर या कोर्समध्ये प्रवेश घेण्यासाठी मुले आणि मुली हे दोघेही प्रवेश घेऊ शकतात. त्याच पद्धतीने शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणे गरजेचं आहे. हे झालं बी एस सीसाठीचं. त्यानंतर जी एन एम हा जी एन एम हा कोर्स तीन वर्ष कालावधीचा कोर्स आहे. यामध्ये सुद्धा प्रवेशासाठीचे निकष बारावी सायन्स या विषयातून P C B, physics, chemistry आणि बायोलॉजी यामधून एकूण चाळीस टक्के मार्क्स घेऊन उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन G N M C E T ही परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वयोमर्यादा ही सतरा वर्षाच्या वरती आहे. या कोर्समध्ये सुद्धा मुले आणि मुली दोघेही प्रवेश घेऊ शकतात. यामध्ये शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघूयात ए एन एम या कोर्ससाठीचे प्रवेशाचे निकष. यामध्ये बारावी कोणत्याही विषयातून किमान पंचेचाळीस मार्क्स पंचेचाळीस टक्के मार्क्स घेऊन उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन A N M C E T परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. या कोर्ससाठीची वयोमर्यादा आहे सतरा वर्षांच्या वरती. या कोर्समध्ये फक्त महिला व मुलीच फक्त प्रवेश घेऊ शकतात आणि या कोर्सचा कालावधी आहे दोन वर्ष. अशा पद्धतीने एकूण तीन कोर्सचे निकष मी आता तुम्हाला सांगितलेले आहेत.
तर मग मॅडम, ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचे स्वरूप काय आहे?
मॅडम, अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात, कारण ज्या वेळेला बारावीचा रिझल्ट डिक्लेअर होतो आणि त्यानंतर नर्सिंग या क्षेत्राकडे मुलं ज्या वेळेला वळतात त्यावेळेला फक्त कॉलेजला जायचं, ॲडमिशन घ्यायचं एवढंच डोक्यात असतं, पण ऑनलाईन प्रोसेस काय असते याविषयी मुलं कन्फ्युजनमध्ये असतात. तर पहिल्यांदा आपण ज्या वेळेला ऑनलाईन प्रोसेसला जातो, कोणत्याही सायबर सेंटरला जायचं किंवा घरी तुम्ही लॅपटॉप किंवा मोबाईलवर ही प्रोसेस करू शकता. गुगल क्रोमला जायचं आहे. गुगल क्रोमला गेल्यानंतर W W dot Maha C E T dot O R G या साईटला जायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला C A P CAP portal दोन हजार चोवीस पंचवीस ही साईट ओपन होईल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अंडर ग्रॅज्युएशन कोर्सेस म्हणून येईल. अंडर ग्रॅज्युएशन कोर्सवर सिलेक्ट केल्यानंतर B S C nursing admission information brochure open होईल. त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यावर क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन प्रोसेस ओपन होईल. रजिस्ट्रेशन प्रोसेस ओपन झाल्यानंतर साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांनी त्यांची सगळी डिटेल्स भरायची आहे. आणि हे करताना मला महत्त्वाची एक गोष्ट सांगावीशी वाटते की ह्यामध्ये इन्फॉर्मेशन भरत असताना त्या विद्यार्थ्याने त्याचा कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर आणि त्याचा ईमेल I D आहे जो त्याने त्याची ॲडमिशन प्रोसेस पूर्ण होईपर्यंत चेंज करायचं नाही आहे, कारण जेणेकरून युनिव्हर्सिटी जे काही मेल आहेत किंवा त्यांच्या रिलेटेड जे काही मॅसेजेस आहेत हे त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवर आणि त्यांच्या मेलवर कळवत असते.
तर स्मिता मॅडमनी अतिशय छान नर्सिंग ह्या क्षेत्राबद्दल आपल्याला माहिती दिली. तसंच मी न मेघना गोखले मॅडम ह्यांना विचारू इच्छिते की मॅडम, जर नर्सेस म्हटलं तर पांढऱ्या शुभ्र गणवेशातील नर्सेस आमच्यासमोर येतात, पण रुग्णालयाव्यतिरिक्त अजून कोणत्या संधी आहेत?
रुग्णालयामध्ये जसं तुम्ही आता सांगितलं की रुग्णालयामध्ये नर्सेसचा महत्त्वाचा रोल आहेच, पण रुग्णालयाव्यतिरिक्त नर्सेसना अधिक महत्त्वाच्या संधी आत्ताच्या काळामध्ये उपलब्ध झाल्या आहेत. जसं की नर्सिंग प्रशिक्षक, म्हणजे कुठल्याही नर्सिंग महाविद्यालयामध्ये नर्सेसना प्रशिक्षण देण्याचं काम या नर्सेस करू शकतात. त्याच्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन नर्सिंगमध्ये असणं आवश्यक आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची संधी आहे, आता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आता सध्याच्या काळामध्ये इंडस्ट्रीयल झोन हा सगळीकडे खूप वाढतो आहे. तर या इंडस्ट्रीजमध्ये देखील इंडस्ट्रीयल नर्स म्हणून कामाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. या सी बी एस ई बोर्डाच्या शाळांमध्ये नर्सिंगसाठी पदं उपलब्ध झालेली आहेत. त्याचप्रमाणे नर्सेस ह्या मिलिटरी नर्सिंग, त्याचप्रमाणे रेल्वेमध्ये देखील अनेक प्रकारच्या प्रकारचे जॉब हे उपलब्ध झालेले आहेत. त्याच्यामुळे नर्सेस या सर्व ठिकाणी या काम करू शकतात. त्याच्यामुळे रुग्णालयाव्यतिरिक्त या सर्व क्षेत्रामध्ये नर्सिंगच्या अनेक संधी उपलब्ध झालेल्या आहेत. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची संधी आहे ती म्हणजे नर्सिंग ॲडमिनिस्ट्रेटर. म्हणजे मोठमोठ्या रुग्णालयांमध्ये ज्यावेळी नर्सिंगमध्ये काम केल्यानंतर अनुभव वाढतो त्यावेळी नर्सेस ह्या ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून पण काम काम करू शकतात. त्यांचा अनुभवाची अनुभव जसा जसा वाढत जाईल तसं तसं त्यांना सुप्रिटेंडंट, नर्सिंग सुप्रिटेंडंट, त्याच्यानंतर matron, assistant matron, floor incharges, तर अशा प्रमा अशा प्रकारे त्यांना पदोन्नती मिळू शकते. त्याच्यामुळे नर्सेस या या सर्व क्षेत्रामध्ये आता काम करू शकतात.
मेघना मॅडमना मी हे विचारू इच्छिते की ह्या कोर्सेससाठी नर्सिंगमध्ये ह्या कोर्सेससाठी अप्लाय करायला काही प्रवेश परीक्षा आहेत का?
गेल्या वर्षीपर्यंत नर्सिंगच्या सगळ्या ॲडमिशन या नीटच्या क्रायटेरियाप्रमाणे व्हायच्या, पण गेल्या वर्षीपासून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने महाराष्ट्र महाराष्ट्रामधील नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी नर्सिंगमधील सी ई टी परीक्षा देणं हे अनिवार्य केलेलं आहे. यावर्षी तर त्याच्याही पुढची अजून एक स्टेप झालेली ती म्हणजे A N M G N एमच्या ॲडमिशन या बारावीच्या मार्क्सवर व्हायच्या, पण यावर्षीपासून A N M G N एमसाठी देखील separate C E T Maharashtra गव्हर्नमेंटने काढलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी अशी विनंती करते की ज्यांना नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे किंवा ज्यांना कंपल्सरी नर्सिंगच करायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी या दोन्हीही सी ई टी द्याव्यात, कारण बी एस सीसाठीची सी ई टी वेगळी आहे आणि A N M G N एमसाठीची C E T वेगळी आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला बी एस सीच्या सी ई टी दिल्यानंतर तुम्हाला जर का बी एस सीला ॲडमिशन नाही मिळाली आणि जर का तुम्हाला ए एन एम किंवा जी एन एम कोर्स करायचा असेल तर तुम्हाला ती सी ई टी दिली नाही याच्यासाठी ॲडमिशन होणार नाही. तर मी सगळ्या विद्यार्थ्यांना अशी विनंती करेन की ज्यांना नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचे त्यांनी कृपया ह्या दोन्ही सी ई टी द्याव्यात. आता या सी ई टीचं पोर्टल हे दोन दिवसापूर्वीच उप ओपन झालेलं आहे आणि याची शेवटची तारीख आहे एक मार्च. तर ही प्रवेश प्रक्रिया जी सी ई टी जी आहे ती सी ई टी देण्यासाठीचे फॉर्म हे ऑनलाईन उपलब्ध झालेली आहेत महा C E T dot O R G या साईटवर. तर सर्व विद्यार्थ्यांनी कृपया ज्यांना नर्सिंग करायचं आहे त्यांनी या साईटवरून ज्या सी ई टीचा फॉर्म आहे, दोन्ही सी ई टीचा फॉर्म तो भरावा. महाराष्ट्रामध्ये ही सी ई टी सात आणि आठ मे रोजी होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी कृपया याची दखल घ्यावी आणि ज्यांना नर्सिंग करायचं आहे त्यांनी या दोन्हीही सी ई टीचे अर्ज भरावेत. आता सी ई टी परीक्षा ही टोटल शंभर मार्काची परीक्षा आहे. जे बी एस सी नर्सिंगची जी सी ई टी आहे याच्यामध्ये जास्त करून जे महत्त्वाचे विषय जे बारावीला शिकवले जातात, ज्या त्या ज्याच्यामध्ये बायोलॉजी आहे, केमिस्ट्री आहे, फिजिक्स आहे, त्याच्यानंतर इंग्लिश आणि नर्सिंग ॲप्टिट्यूड, तर या सगळ्या विषयांचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. ही पूर्णपणे शंभर मार्काची परीक्षा असेल. त्या परीक्षेचा कालावधी हा तीन तासाचा असेल आणि प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असेल. तर अशी ही शंभर मार्काची परीक्षा बी एस सी सी ई टीची असेल. दुसरी परीक्षा जी आहे जी ए एन एम आणि जी एन एम, तर याचं स्वरूप थोडंसं वेगळं असेल, कारण का ए एन एम आणि जी एन एम हे जे कोर्सेस आहेत त्यांना कुठल्याही आर्ट्स का कॉमर्स सायन्स या तिन्ही साईडपैकी कुठलीही मुलं ॲडमिशन घेऊ शकतात. तर त्याच्यामुळे ही जी सी ई टी आहे या सी ई टीमध्ये जास्त करून मॅथमॅटिक्स जे तुम्हाला बारावीपर्यंत शिकवलं जातं, त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स, त्याच्यानंतर जे एन्व्हायरमेंटल सायन्स हा सब्जेक्ट, इंग्लिश आणि त्यातले काही क्वेश्चन जे असतील हे तुमच्या अवांतर वाचनावर असतील, ज्याला आपण जनरल नॉलेज म्हणतो. तर अशा पद्धतीचं स्वरूप ही देखील शंभर मार्काची परीक्षा असेल. तीन तास याचा पेपर असणार आहे आणि प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. तर अशा प्रकारे ही शंभर मार्काची परीक्षा असणार आहे.
मी मेघना मॅडम यांना विचारू इच्छिते की खाजगी महाविद्यालयांमध्ये कोणत्या प्रकारचे सवलत फीमध्ये मिळू शकते व कोणत्या प्रकारचे कागदपत्र आणणे आवश्यक आहे?
आता जसं की तुम्हाला माहिती आहे की गव्हर्नमेंटमध्ये जर का आपल्याला ॲडमिशन मिळाली तर आपले सगळे कोर्सेस पूर्णपणे फ्री असतात. पण प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये त्यांचे जे त्यांची जी फी असते, जी फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी आहे आपल्या गव्हर्नमेंटची, तर त्यांच्याकडून जी आलेली फी आहे ती घ्यावी लागते. आता याच्यामध्ये बी एस सीसाठी बी एस सीसाठीची यावर्षीची फी समजा एक लाख दहा हजार रुपये असेल तर ओपन कॅटेगरीला ती सर्व फी भरावी लागते. पण जर का एस सी कॅटेगरीमधली मुलं असतील तर गव्हर्नमेंट तर त्यांच्याकडे सर्व प्रकारचे कागदपत्र असतील तर ही सर्व फी त्यांना माफ होते. त्याचप्रमाणे N T, S T, S B C याला फक्त डेव्हलपमेंटल फी भरावी लागते. जशी की यावर्षी डेव्हलपमेंटल फी जवळजवळ अकरा हजार रुपये, तर तेवढी फक्त अकरा हजार रुपये फी त्यांना भरावी लागते. त्याच्यानंतर तिसरा जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये O B C, E B C आणि ई डब्ल्यू एस या या याचे जे कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर पन्नास टक्के फीमध्ये सवलत मिळते. तर त्याच्यामुळे अशा प्रकारे फीमध्ये सवलत सवलत मिळू शकते. म्हणजे या ज्या योजना आहेत या योजनांचा वापर विद्यार्थी करून घेऊ शकतात. ते जर का त्याच्या क्रायटेरियामध्ये बसत असतील, फॉर एक्झाम्पल जर का विद्यार्थी हा एस सी कॅटेगरीचा असेल तर त्यांच्याकडे जातीचं प्रमाणपत्र आणि जात पडताळणीचा दाखला असेल तर त्यांची फी पूर्णपणे माफ होऊ शकते. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला असेल तर ई डब्ल्यू एस स्कीमचा वापर विद्यार्थी करून घेऊ शकतात. तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी कृपया याची नोंद घ्यायची की ह्या ज्या सवलती आहेत या सवलती त्यांना जर का मिळायला हव्या असतील तर त्यांच्याकडे तशा प्रकारचे सगळे कागदपत्र असणं फार उपयोगी आहे.
खाजगी महाविद्यालयांमध्ये कोणकोणते सवलत फीमध्ये मिळते व कोणत्या प्रकारचे कागदपत्र आणणे आवश्यक आहे?
अतिशय चांगला प्रश्न आहे मॅडम <clears throat> की खाजगी महाविद्यालयांमध्ये मुलांना शिक्षण हे पूर्णपणे फी भरून करावं लागतं, पण तरी देखील महाराष्ट्र शासनाने अनेक प्रकारच्या सवलती मुलांना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये फक्त ओपन कॅटेगरीची जी मुलं आहेत त्यांना पूर्णपणे फी भरावी लागते आणि ही पूर्णपणे फी जी असते ही गव्हर्नमेंटने ठरवलेली असते. ज्याच्यामध्ये फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी जी आहे ही फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी आपल्याला दरवर्षी मुलांकडून फी किती घ्यायची याविषयी माहिती पुरवत असते. पण ज्या सवलती गव्हर्नमेंटकडून दिल्या जातात त्या जास्त करून एस सी आणि इतर कॅटेगरीसाठी दिल्या जातात. त्याच्यामधली एस सी कॅटेगरीची जी मुलं आहेत त्यांची पी फी ही पूर्णपणे माफ होते जर का त्यांच्याकडे जातीचा दाखला आणि जात पडताळणी प्रमाण प्रमाणपत्र असेल तर. त्याचप्रमाणे S N T, S T आणि एस बी सी यांना फक्त डेव्हलपमेंटल फी भरावी लागते. साधारणपणे ती दहा ते पंधरा हजारापर्यंत जी काही फी असेल त्याच्यामध्ये जी डेव्हलपमेंटल फी असते तेवढी फक्त द्यावी लागते. त्याच्यानंतर O B C O B C O B C, E B C आणि ई डब्ल्यू एस ही जी स्कीम आहे याच्या अंतर्गत मुलांना पन्नास टक्के सवलत मिळू शकते. तर या सवलती मिळण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्याकडे तशी कागदपत्र असणं गरजेचं आहे. आता आपण बघूया की नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना कुठली कुठली कागदपत्र असली पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दहावीचं मार्कलिस्ट आणि दहावीचं सर्टिफिकेट. दुसरी गोष्ट म्हणजे बारावीचं मार्कलिस्ट, बारावीचं सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र, त्याच्याचप्रमाणे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटची आवश्यकता असते. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड असलं पाहिजे, वोटर I D असला पाहिजे. कुठल्याही कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे असेल तर कमीत कमी तुमचे दहा पासपोर्ट साईज फोटो गरजेचे असतात. त्याच्यानंतर जर का तुम्ही एक दोन वर्ष गॅप घेतली असेल तर त्याच्यासाठीचं जे गॅप सर्टिफिकेट असतं त्याची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे दोन अत्यंत महत्त्वाची प्रमाणपत्र ती म्हणजे डोमे डोमेसाईल आणि नॅशनॅलिटी सर्टिफिकेट. तर ही आत्ता मी सांगितली ही सर्व सर्टिफिकेट ही ॲडमिशनच्या आधी त्याची तरतूद विद्यार्थ्यांनी करून ठेवावी, जेणेकरून ॲडमिशन घ्यायला त्यांची गडबड होणार नाही.
आज ह्या कार्यक्रमाला सौ स्मिता मॅडम व सौ गोखले मॅडम यांनी उपस्थित राहून आपल्याला अतिशय छान माहिती नर्सिंग क्षेत्राबद्दल दिली. याबद्दल मी त्या दोघींचेही आभार मानते.